नमस्कार, Cook with Ashwineमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पावसाचा सीझन चालू झाला की थोड्या कालावधीसाठी आपल्याला बाजारात अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रानभाज्या पाहायला भेटतात आणि त्यातलीच एक भाजी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, जी आपल्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर आहे. ही जी भाजी आहे ना, ह्याला फोडशी असं म्हटलं जातं आणि ही दिसायला थोडीशी कांद्याच्या पातीसारखी किंवा गवतासारखी असते, पण ह्या भाजीची जी चव आहे ती अगदी वेगळी आहे आणि ती मस्त लागते. आता आपल्याला कोवळी पानं घेऊन यायची आहेत. बाजारातून भाजी आणताना फक्त कोवळ्या पानाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे आणि चांगली चांगलीच पानं आपल्याला निवडून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर ह्या मुळाकडचा सफेद जो भाग असतो तो आपल्याला हातानेच तोडून घ्यायचा आहे. पानं व्यवस्थित निवडून झाली की 2-3 पाण्याने आपल्याला ती भाजी स्वच्छ धुवून नंतर चिरून घ्यायची आहे. ही जी भाजी आहे ना, त्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही ठिकाणी याला कोळू असं म्हटलं जातं, काही ठिकाणी फुडसू असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी सफेद मुळशी असं म्हटलं जातं. ही भाजी बनवताना आपल्याला पॅनमध्ये 2 चम्मच तेल ॲड करायचं आहे आणि त्यानंतर ह्यात आपल्याला रफली चॉप केलेला एक मीडियम साईजचा कांदा ॲड करायचा आहे. कांदा 2-3 मिनटं परतवून झाला की थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून ॲड करायच्या आहेत. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांद्याबरोबरच तुम्ही इथे लसणाचीही फोडणी देऊ शकता. 20 ते 25 लसूण आपल्याला ठेचून ह्यात ॲड करायचा आहे. लसणामुळे ह्या भाजीला मस्त अशी टेस्ट येणार. आता मी थोडंसं वरतूनच लसणीचा ह्याला तडका देणार आहे, त्यामुळे मी फोडणीमध्ये इथे लसूण ॲड नाही केले. आता ह्यात आपल्याला कांदा ट्रान्सपरंट झाला की चिरून घेतलेली भाजी घालायची आहे आणि भाजी 2-3 मिनटं परतवून झाली की 2-3 तासासाठी भिजत ठेवलेली मूगडाळ आपण ह्यात घालणार आहोत. आता मूगडाळीऐवजी तुम्ही इथे चणा डाळीचाही वापर करू शकता किंवा दाण्याच्या कुटाचाही वापर करू शकता आणि त्याचबरोबर ओल्या नारळाचं खोबरंही इथे घालू शकता. आता 2-3 मिनटं परतवून झालं की ह्यात आपल्याला तडका पॅनमध्ये थोड्याशा तेलामध्ये 20 ते 25 ठेचून घेतलेला लसूण घालून तो अगदी थोडा ट्रान्सपरंट आणि गोल्डन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरतून भाजीला फोडणी लसणाची द्यायची आहे आणि त्यानंतर हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. ह्या ज्या भाजीत आहेत ना, आपल्याला भरपूर प्रमाणात विटामिन, मिनरल, कार्बोहायड्रेट अशा पद्धतीचे भरपूर गुणधर्म भेटतात. त्याचप्रमाणे उलट्या होत असतील किंवा सांधेदुखीचा त्रास असेल, का कोलेस्ट्रॉल वाढलं असेल, पोटाचे काही आजार असतील तर तेही बरे होण्यास मदत होतात. आता झाकण ठेवून वाफवल्यानंतर शिजल्यावरच ही भाजी आपण 2-3 मिनटं फिरवून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करून ती सर्व्ह करणार आहोत. बॉडी क्लिन्झिंगसाठी ह्या रानभाज्या अगदी फायदेशीर आहेत आणि थोड्याच कालावधीसाठी ह्या भेटणाऱ्या रानभाज्या अगदी आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहेत. आणि अशाच क्विक, इन्स्टंट आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही प्रेस करा.